विधान सभेत येताच राज्यात लागू राज्यपालकडून शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा, पंधरा हजार रुपयापर्यंत अनुदान. होय, शेतकरी, महिला, समाजातील दुर्बल घटकांच्या सक्षमीकरणासाठी सोबतच आरोग्य, रोजगार, उद्योग, पायाभूत सोयीसुविधांच्या बळकटीकरणास शासनाचे प्राधान्य आहे. राज्य शासन सर्व समाज घटकांना सोबत घेऊन सर्वसमावेश, प्रगतशील, पुरोगामी व विकसित महाराष्ट्र घडवण्यासाठी काम करीत आहे, असे प्रतिपादन राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या अभिभाषणात केलेले आहे. तर या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर त्यांनी म्हटलं की प्रधानमंत्री किसान सन्मान योजना अंतर्गत राज्यातील पंच्याण्णव लाखापेक्षा अधिक शेतकऱ्यांची लाभार्थी म्हणून निवड केली असून सत्याऐंशी लाखापेक्षा अधिक शेतकऱ्यांना बँकेद्वारे किसान क्रेडिट कार्ड सुविधा पुरवण्यात आली आहे. या उपक्रमाचा उद्देश आर्थिक सहाय्य व कर्ज सुविधा देऊन शेतकऱ्यांना सक्षम करणे हा आहे. शेतकऱ्यांना वेळेवर आर्थिक सहाय्य मिळावे यासाठी सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस या वित्तीय वर्षात चौऱ्याहत्तर हजार सातशे एक्क्याऐंशी कोटी रुपये इतके पीक कर्ज वितरित करण्याचे लक्ष्य ठेवले आहे. बँकाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पंचावन्न हजार तीनशे चौतीस कोटी रुपये इतकी रक्कम वितरित करण्यात आली आहे. हे लक्ष्य पूर्ण करण्यासाठी तत्परतेने शासन काम करीत असल्याचं त्यांनी या ठिकाणी म्हटलं आहे. तर पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया. तर शाश्वत ऊर्जेला प्रोत्साहन देण्यासाठी व कार्बन उत्सर्जन कमी करण्यासाठी इथेनॉलचा पर्यायी इंधन म्हणून वापर करण्यावर भर देऊन इथेनॉलचे उत्पादन व पुरवठ्याला चालना देण्यासाठी पुढाकार घेतला आहे. सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस या वर्षाकरता राज्यातील साखर कारखान्यामार्फत तेल कंपन्यांना एकशे एकवीस कोटी लिटर इथेनॉल पुरवण्याचे निर्धारित केलेले लक्ष्य पूर्ण करील. शेतकऱ्यांना सहाय्य करण्यासाठी किमान आधारभूत किंमत योजना या अंतर्गत सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस या हंगामात पाचशे बासष्ट खरेदी केंद्रामार्फत अकरा लाख एकवीस हजार तीनशे पंच्याऐंशी मेट्रिक टन सोयाबीनची खरेदी केली असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर खरीप विपणन हंगाम सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये सात लाख मेट्रिक टनापेक्षा अधिक धान आणि एकशे एकाहत्तर मेट्रिक टनापेक्षा अधिक भरड धान्य खरेदी केले आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये किमान एक स्वतंत्र कृषी उत्पन्न बाजार समिती स्थापन करण्यासाठी मुख्यमंत्री एक तालुका एक बाजार समिती योजना राबवत आहे. डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी जन वन योजना अंतर्गत वैयक्तिक ऊर्जा कुंपण पुरवण्यासाठी संवेदनशील गावांमधील दहा हजारापेक्षा अधिक लाभार्थ्यांना पंधरा हजार रुपयापर्यंत अनुदान वितरित केले आहे. त्यामुळे व्याघ्र प्रकल्पाच्या सभोवतालच्या व संरक्षित क्षेत्रातील मानव वन्यजीव यांच्यातील संघर्ष कमी होण्यास मदत होईल. राज्यभरातील नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मदत करण्याची जलद पावले उचलली आहेत. सात लाख ऐंशी हजारापेक्षा अधिक शेतकऱ्यांना आठशे चौदा कोटी रुपये इतके आर्थिक सहाय्य वितरित केले असल्याची माहिती या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर करा.